श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. मकर संक्रांत हा प्रत्येक लग्न झालेल्या स्त्रीचा, जी नवीन लग्न झालेली असू द्या किंवा मध्यम वयाची असू द्या किंवा वृद्ध लग्न झालेली महिला असू द्या, त्या प्रत्येकासाठी अतिशय महत्वाचा असतो. संक्रांतीला संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन करण्याला, वौसा करण्याला खूप जास्त महत्व आहे. संक्रांतीच्या दिवशी उपवास सुद्धा धरला जातो. उपवास कसा धरावा, कसा सोडावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि तशा पद्धतीने आपण करू शकतो. त्याचबरोबर या संक्रांतीपासून ते रथसप्तमी पर्यंत बोरन्हाण घालण्याला म्हणजे आपल्या मुलांना, लहान मुलं जे आहेत अगदी म्हणजे तान्या बाळापासून ते पाच वर्षाच्या मुला मुलापर्यंत बोरन्हाण घातलं जातं. बोरन्हाण कसं घालावं, त्याची संपूर्ण विधी काय आहे, साहित्य काय लागतं, अगदी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने जे आहे ते आपण आपल्या मुलांना बोरन्हाण हे अवश्य घालू शकतो, कारण याचे खूप सारे असे फायदे सुद्धा आपल्या मुलांना होतात. सर्वात अगोदर बोरन्हाण हे बाळकृष्णांना घातलं होतं आणि तेव्हापासूनच बोरन्हाण घालण्याची जी प्रथा आहे ती पुढे सुरू झालेली आहे. त्यामुळे अवश्य तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांना आपण बोरन्हाण घालायला हवं. या संक्रांतीच्या दिवशी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे अगदी चिमूटभर तीळ आणि गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं आहे आवर्जून. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून फॉलो करायच्या आहेत. त्याचबरोबर सूर्याला अर्घ्य सुद्धा द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी जे आपण पाणी घेतो त्याच्यामध्ये चिमूटभर तीळ, थोडासा गुळाचा खडा आणि एक लाल फूल टाकायचं आहे आणि याने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, म्हणजे सूर्याला जल अर्पण करायचं आहे आणि तेही उगवत्या सूर्याला करायचं आहे. असं नाही की आठ वाजले, नऊ वाजले, दहा वाजले आणि आपण सूर्याला जल देतोय किंवा अर्घ्य आपण अर्पण करतोय, तर असं नाही. सूर्याला अर्घ्य नेहमी उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं असतं, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. महिलांसाठीचा सर्वात मोठा सण म्हणजे मकर संक्रांत आणि या मकर संक्रांतीच्या वेळी जर तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल, मासिक पाळी आलेली असेल तर मग तुम्ही मकर संक्रांत नंतर कधी साजरी करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला सुतक असेल तर तुम्ही संक्रांती नंतर आता म्हणजे पंधरा जानेवारी नंतर तुम्ही संक्रांत कधी साजरी करू शकता ते आपण बघणार आहोत. त्याचबरोबर जर तुम्हाला मासिक पाळीचा पाचवा दिवस असेल, पाचवा दिवस असेल तर आपण मकर संक्रांत ही साजरी करू शकतो पंधरा तारखेला, काही हरकत नाही. पण जर का तुम्हाला मासिक पाळीचा त्रास सुरू असेल तर तुमचा फिफ्थ डे असेल तरीही तरी सुद्धा तुम्ही सुगड पूजा वगैरे हे करू शकत नाही, कारण आपण देवाला वौसत असतो, आपण मंदिरामध्ये वगैरे तुळशी मातेला, आपल्या देवघरातील आपल्या कुलदेवीला आपण वौसा करत असतो, त्यामुळे करायचं नाही. तुम्हाला मासिक पाळीचा त्रास जर सुरू नसेल आणि तुमचा फिफ्थ डे असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. चौथ्या दिवशी सुद्धा मग मी दोन वेळा डोक्यावर पाणी घेऊ का आणि मग मी संक्रांतीचे पूजा जी आहे संक्रांत साजरी करू का, असं काही करू नका, काही हरकत नाही. संक्रांतीचा दिवस जरी तुम्ही गेला तरी तुम्ही पुढील संक्रांत जी आहे ती साजरी करू शकता. तर संक्रांत बघा, संक्रांतीचं हळदी कुंकू जे असतं ते अगदी आपण संक्रांतीपासून ते रथसप्तमी पर्यंत करू शकतो. आणि लहान बाळांचं, लहान मुलांचं बोरनान जे आहे ते सुद्धा आपण संक्रांतीपासून ते रथसप्तमी पर्यंत कधीही करू शकतो, कोणत्याही दिवशी करू शकतो. त्याच पद्धतीने जर तुम्हाला या संक्रांतीच्या दिवशी मासिक धर्म आला किंवा सुतक तुम्हाला आलेला असेल तर अशा वेळी तुम्ही संक्रांतीच्या दिवशी जरी नाही झालं तर रथसप्तमी पर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही तुमची संक्रांत जी आहे ती तुम्ही साजरी करू शकता. म्हणजे सुगड पूजन वौसा हा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर म्हणजे रविवारचा जो दिवस आहे तो संक्रांत समजा आपली गेली तर रविवारच्या दिवशी सुगड पूजन वौसा करण्याला जास्त महत्व दिलं जातं किंवा ज्यांची संक्रांत राहिली आहे त्या बऱ्याचशा महिला रविवारी जे आहे रथसप्तमी पर्यंत आपली जी संक्रांत आहे ती साजरी करतात. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे अगदी रथसप्तमीच्या दिवशी जरी तुम्ही तुमची संक्रांत राहिलेली साजरी केली तरीही चालते, काही हरकत नाही. त्याच्यामुळे माझी संक्रांत गेली आता नंतर मी पुढे करू का किंवा मला करायला जमेल का नाही जमेल का, तर असं काही नाही. तुम्ही रथसप्तमी पर्यंत अगदी रथसप्तमीच्या दिवशी सुद्धा तुम्ही आपली संक्रांत राहिलेली जी आहे ती तुम्ही साजरी करू शकता. पण चौथ्याच दिवशी मग मी दोन वेळा डोक्यावर पाणी घेऊन मग हे करू का, असं काही करण्याच्या भानगडीमध्ये जाऊ नका. श्री स्वामी समर्थ.